माझी मम्मी, मला बरेच लोकांनी विचारलं की तू सोलो ट्रिपला गेली तर तुझ्या मुलांना कुठे ठेवून गेली? माझी प्रचंड इच्छा होती की माझे जे 1 लाख सबस्क्रायबर आहेत ना, ते फक्त नाशिकलाच व्हावे आणि खरंच परमेश्वराने तेच केलं. तर खूप छान मम्मीनी मदत केली म्हणून हे सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. मी बाहेर होते त्या दरम्यान बरेचसे पार्सल आले. त्यातलं माझं हे इंडस व्हॅलीचं ना मी काही भांडी मागवली होती. बेसिकली याचं नाव आहे टर्बो चॉक. टर्बो चॉक असं म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला हंडी असंच त्याला इंट्रोड्यूस करेल. तर हे इतकं अमेझिंग आहे ना, हे ट्रिपले स्टेनलेस स्टील आहे, अजिबात त्याच्यामध्ये काहीच चिटकत नाही, इतकं हेवी याचा बेस आहे ना. तर असं जर काही भांडं आपल्याकडे असेल ना, तर स्वयंपाक करण्यामध्ये पण खूप सुंदर अशी रुची येते. आणि मला तर स्वयंपाक करणं हे प्रचंड आवडतं. आणि इंडस व्हॅली ना इंडियाचं नंबर 1 हेल्दी कुकवेअर ब्रँड म्हणून ओळखला जातो. ही जी ग्लास लीड आहे ना, ती इतकी हेवी आहे ना, एकदम अशी पातळ वगैरे नाही आहे. आणि हे इतकं प्रीमियम लुक देतं ना, स्वयंपाक करत असताना जबरदस्त फील होतं. आता ह्याचे काही स्पेसिफिकेशन म्हणजे हे इझी टू क्लीन आहे, फास्ट अँड इवन कुक याच्यामध्ये होतं, हीट प्रॉपरली स्प्रेड होते, वाईड लॉंग हँडल आहे, म्हणजे तुम्हाला धरायला पण एकदम इझी जातं. अजून एक कढाई पण मागवली आहे त्यांची. खरं तर मला हे ओपन करायचंच नव्हतं, कधी तर रेसिपी शेअर करेल म्हणूनच तेव्हा दाखवेल म्हटलं, पण मलाच कंट्रोल झालं नाही. तर हे पण ट्रिपले स्टेनलेस स्टील आहे कढाई. तर नॉर्मल कढाई आहे, तुम्ही पाहू शकता खूप हेवी बेस त्याचा आहे. ह्याचं स्पेसिफिकेशन आणि हे सगळं मी तुम्हाला एखाद्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये देईलच. त्याला पण असे ग्लास लीड आहे आणि खूप मस्त क्यूट आहे. 3 ते 4 लोकांची छान भाजी याच्यामध्ये होईल. तर